नाही नाही, संग्राम अध्यक्ष आलते सगळे. सगळ्यात पहिले राजप्रतिष्ठानचे अध्यक्ष आले साडेआठ लाख.
एक मराठा, एक मराठा,
एक मराठा, एक मराठा, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय.
दादा जरांगे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दादा जरांगे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
Pune Digital Media मध्ये आपले स्वागत. मी महाराष्ट्र प्रतिनिधी श्री योगीराज परदेशी सांबरे. आज आपण खडकमाळाळी येथे पुणे येथे आलेलो आहेत. एक मराठा लाख मराठा या घोषणेने साजरा करत आजच्या या सणाला गणपती उत्सवानिमित्त मुंबईला जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी खडक प्रतिष्ठान श्री छत्रपती शिवाजी महाराज संस्था याच्या वतीने आप त्यांनी अन्न धान्य पाणी पुरवठा हे सगळं त्यांना पोहोचवण्याचं कार्य त्यांच्या हातून घडत आहे. त्याविषयी आपण अध्यक्ष माननीय श्री खडकवरचे जे आपले अध्यक्ष आहेत त्यांना आपण विचारूयात की पुढची रूपरेषा आपली काय आहे.
मी संजय उर्फ नानासाहेब पायगुडे, खडक प्रतिष्ठान ट्रस्ट पुणे व सकल खडक मराठा समाजाचा अध्यक्ष म्हणून हे सांगू इच्छितो की जे मनोजदादा जरांगे निस्वार्थी संघर्ष योद्धा ते मुंबई येथे मराठा आरक्षणासाठी आंदोलनासाठी गेले होते. आता ते आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. तिथं याच्या अगोदर त्या सरकारने तिथलं हॉटेल्स बाकीची काही खाद्यपदार्थाची ते त्याहून जास्त की ते लालबागच्या राजाने सुद्धा तिथलं अन्न छत्र बंद केलं. तर त्यामुळं काही आपल्या पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी उपासमार झाली आपल्या आंदोलकांची. त्यासाठी गावागावातून लोकांनी इतकं अन्न पाठवलं तिथं की ते अन्न इतकं शिल्लक राहिलं की आता ते म्हणतायत की आम्हाला मुंबईला आम्ही अख्खं जेवायला घालू एवढं अन्न आमच्याकडे, तर आम्हाला भाकरी चटणी चपाती हे आता पाठवू नका, तर आम्हाला तुम्ही सुकामेवा म्हणजे वेपर्स असेल, फरसाण असेल, मुरमुरे असतील, शेंगदाणा लाडू, राजगिरा लाडू, बिस्किट अशा गोष्टी तुम्ही पाठवा. तर त्यासाठी आम्ही काल म्हणजे परवा संध्याकाळी आम्ही आमच्या भागातील मराठा समाजाच्या लोकांना आवाहन केलं. त्या दोन दिवसात आमच्याकडं आज शंभर किलो तांदूळ, जवळजवळ पन्नास एक किलो फरसाण, पन्नास साठ किलोच्या पुढं फरसाण, जवळजवळ पंधरा एक बिस्किटाचे पुडे मोठे बॉक्स, जवळजवळ पाचशे वेपर्सचे बुदानीचे वेपर्स आणि आपले बाकीचे साधे वेपर्स असे जवळजवळ पन्नास एक किलो वेपर्स आणि इतर साहित्य पाण्याच्या जवळजवळ एका अज्ञात शिवभक्ताने जवळजवळ सहाशे बाटल्या आपल्याला एक लिटरच्या दिल्यात. बाकीच्याही बाकीच्या आपल्या समाजातील लोकांनी पाण्याच्या बाटल्या दिल्या, पण एक अज्ञात शिवभक्त आहे, मग तो कुठल्या जातीचा आहे काय आहे ते आम्हाला कोणालाही माहीत नाही, पण त्यांनी सहाशे बाटल्या आणून दिल्या. ते पाणी तिकडे खूप झाले, ते तुम्ही टीव्हीत बघितलं असेल की त्या बिसलरीच्या पाण्याने लोक आंघोळ्या करतायत, कारण तिथल्या कॉर्पोरेशनला तंबी दिली की यांना टँकर पाणी बिनी पुरवू नका म्हणून. तर त्यासाठी आम्ही हे नियोजन केलं आणि आमच्या भागातल्या लोकांनी त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. त्यामुळं दोनच दिवसात तो टेम्पो भरलाय. पाणी आमचं शिल्लक राहिले, ते म्हणले पाणी आता जास्त झालेलं आहे, पाणी काही देऊ नका. त्यामुळं आम्ही हा उपक्रम तिथं बसलेल्या आपल्या समाजातील बांधवांना आरक्षण मिळावं यासाठी जे संघर्ष योद्धा निस्वार्थी निस्वार्थी माणूस येतो त्यासाठी बसलेला आहे. त्याकरता आम्ही आमची सगळी कमिटी मेंबर्स, आमच्या महिला ग्रुपमधल्या सगळ्यांनी गोळा करून हे साहित्य आम्ही आज ठरवलं पाठवायचं. आणि कोथरूडमधील मराठा समाजाचे जे संघटक आहेत ते इथं आलेत, त्यांनी टेम्पो आणला, ते आज ते घेऊन जाणार आहेत. त्यांना विचारलं आम्ही की आता ते मुंबईला यायला बंदी केली, काहीतरी कोर्टाने असा आदेश दिलाय, पण ते म्हणले नाही, खाद्य खाद्यपदार्थ आम्ही तिथपर्यंत पोहोचवणार आहे.
पोहोचवतात.
तर एवढंच मी सांगू इच्छितो की मराठा बांधवांसाठी आमची मदत कायम राहणार आहे. आणि मनोजदादा जरांगेंनी आतापर्यंतच्या याच्यात इतिहास घडवलाय की मराठा आत्ताशी आमचा एकत्र व्हायला लागलेला आहे, त्यामुळं त्यांना आमचा सलाम, पूर्ण पाठिंबा आणि सलाम त्यांना.
आपला पूर्ण पाठिंबा आहे. धन्यवाद.
एक मराठा, एक मराठा.
आपण कोथरूडचे जे आहेत मराठा समाजाचे अध्यक्ष आहेत, त्यांनी जो आता इथला जो मदतीचा हात जो आलेला आहे तो टेम्पो घेऊन जे चालले त्याविषयी आपण आपली प्रतिक्रिया.
माझं नाव विकास ढोक. आम्ही जेव्हापासून मनोजदादांनी आता हे दोन वर्षात आंदोलन चालू केलं तेव्हापासून आम्ही त्यांच्याबरोबर काम करत आहोत. आपला पुणेकर बांधव जो असतो ना तो चोखंदर आहे प्रत्येक गोष्टीत. एखाद्याला पाठिंबा द्यायचा म्हणलं तरी तो दहा वेळा विचार करतो. आम्ही सुद्धा या आंदोलनात उतरलो. नानांनी आता सांगितलं की सगळ्यात महत्वाचं म्हणजे निस्वार्थी. आम्ही तिथं प्रत्यक्षात बघितलं खरंच माणूस काय आहे. चार लोकांना विचारलं, त्याच्यानंतर आम्ही त्यांच्या घरी पण जाऊन आलो आणि खरंच आम्हाला ते दिसलं. म्हणजे दादांच्या ज्या पत्नी आहेत, एक दिवशी आम्ही त्यांच्या घरी गेलो तर त्या तीनशे रुपये रोजानी काम करून आल्या होत्या. गुडघाभर चिखलाने त्यांचे पाय भरले होते. आणि आम्ही जाताना आपलं काहीतरी घरी जाताना आपण घेऊन जातो, तर आम्ही एक दोन डझन केळे घेऊन गेलो होतो. तर त्या माता माऊलींनी ती नाकारली. म्हणजे मी जर ही घरात घेतली ही केळी जर तुमच्याकडनं घेतली तर मला माणूस तो हे होणार नाही. म्हणजे एवढं त्यांचं म्हणजे एवढं निस्वार्थीपणा आहे. त्यांचे वडील एकदा तिथं उपोषणाच्या ठिकाणी आले, त्यांनी हात जोडून विनंती केली, बाबा तू जा, जर का तू इथं थांबला तर मला तुझ्या मायेमुळे मला हे पुढचं आंदोलन करता येणार नाही. म्हणजे असा हा निस्वार्थी माणूस आहे. म्हणून आज हा एवढा समाज हा एवढा समाज एक एकत्र आलाय आणि त्यांच्या पाठीशी उभा आहे. आम्ही यांना कॉन्टॅक्ट सुद्धा नव्हतं केलं. जगदाळे साहेबांचा मला फोन आला, नाना साहेबांशी मी बोललो, त्यांनी हे स्वतःहून, म्हणजे त्यांना कोणी सांगितलं नाही, त्यांना जे दिसलं त्याच्यावरनं त्यांनी स्वतःहून त्यांनी तयारी केली आणि आम्हाला सांगितलं की बाबा आम्ही सगळं हे एकत्र करतोय आणि आमचं हे फक्त साहित्य तुम्ही मुंबईला पोहोचवण्याचं काम करा. तर आम्ही त्यांना लगेच म्हणलं की ठीक आहे, तुम्ही फक्त जमा करा. आम्हाला असं वाटलं होतं की नाही का अर्धा टेम्पो वगैरे भरल, पण यांनी एका दिवसात पूर्ण टेम्पो भरला. म्हणजे लोकांचं जे समाजाबद्दलचं प्रेम आहे ते आपल्याला त्यातून दिसतंय. मीडियावरनं किंवा काही लोकांना असं अफवा पसरवली जाते की मुंबई खाली गेली, आपली लोक परतीच्या प्रवासाला निघालीत, तसं काही नाहीये. आपले तिथं बांधव आहेत, कुणाला जर बघायचं असेल तर व्हिडिओ कॉल करून आपण बघू शकतो. कुणीही निघालेलं नाही, फक्त गाड्या व्यवस्थित लावलेल्या आहेत. पार्किंगची व्यवस्था त्यांनी जर केली असती तर मुंबईकरांना त्रास झाला नसता. मराठा समाज हा कुणाला त्रास देणारातला नाहीये, पण त्यांची व्यवस्थाच केली नाही, त्यांची टॉयलेटची, त्यांची पाण्याची, खाण्याची व्यवस्था केली नाही, म्हणून तो त्रास झाला, म्हणजे ऑटोमॅटिकली झाला तो. आता लोकांना जर का झोपायला जागाच नाहीये तर लोक आता आत्ता पण रस्त्यावर झोपले. आपले पुणेकर बांधव आहेत, सकाळी त्यांचा फोन आलता, एक असंच गणेश मंडळ होतं, एवढंच फक्त छत्र होतं, त्याच्या खाली ते झोपले होते. लोकांना जागा नाही म्हणून थोडंसं होतंय. लोक मुंबईतनं हटणार नाहीत. वेळ आली, दादांचा जर आदेश आला तर आम्ही सर्वजण मग रेल्वेने आम्ही मुंबईकडे उलट रवाना होणार आणि रेल्वेने जाणार आणि आम्ही आमच्या माता भगिनींना घेऊन जाणार, असा आमचा प्लॅन आहे.
एक मराठा
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
दादांनी जर आदेश दिला, कधीही आदेश द्यावा, त्यानुसार आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातून एवढी गर्दी करू की मुंबईला जागा सुद्धा कमी पडेल आणि ते करणार. फक्त दादांच्या आदेशाची वाट बघतो आम्ही.
बोला.
एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा.
मी डॉक्टर संतोष तळेकर. काही कारणामुळं काही लोक आमचे बंधू आहेत, काही भगिनी आहेत, गौरी गणपतीचा सण चालू आहे, गणपती चालू आहेत, पण काही लोक आम्ही तिथं आंदोलनाला जाऊ शकत नाही. काय गर्दी अभावी सरकारने सांगितलंय की बाबा तुम्ही तिथं येऊ नका. पण याचा अर्थ असा नाही की आमचा मनोजदादा जरांगेला पाठिंबा नाहीये, तर आमचा फुल सगळ्यांचा पाठिंबा आहे. काही लोक आमचे कॉर्पोरेशनचे आहेत, काही लोक व्यवसायधारक आहेत, पण आमचा त्यांना पूर्ण पाठिंबा आहे. काही फुल नाही फुलाची पाकळी आम्ही आमच्या बांधवांना तिथपर्यंत नेऊन देण्याचा प्रयत्न करतोय आणि इथून पुढं जो काय मनोजदादा आम्हाला आदेश देतील तसं आम्ही त्यांचं पालन करूया, एवढंच मी सांगू इच्छितो. धन्यवाद.
मी सुशीला तळेकर, अ, सकल खडक मराठा समाजाच्या वतीने इथं काल आवा आवाहन करण्यात आलं होतं की माननीय मनोज जरांगे सरांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून आपण काही सुक्या सुकामेवा को अशा कोरड्या वस्तू किंवा पाणी बॉटल पाठवूया. तर सगळ्या महिला गौरी गणपतीच्या कामात व्यस्त असूनही सगळ्यांनी, महिलांनी पण आणि समाजाच्या ह्या कार्यकर्त्यांनी पण भरपूर मदत एका दिवसात जमा केली. यावरून दिसून येतं की मराठा समाज एक झाला तर काय करू शकतो.
माझं नाव अर्चना शहा भिवरे पाटील. अं, सगळ्यांना जय शिवराय. गेल्या दोन वर्षापासून आम्ही हा लढा लढत आहोत. तर हा पाठिंबा नसून ही सगळी आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे. गेल्या सहा आठ महिन्यापासून पुणे जिल्ह्यामधल्या गावागावांमध्ये आम्ही फिरत आहोत. मराठा सेवकांना, मराठा बांधवांना भेटत आहोत, चावडी बैठक आम्ही घेत आहोत. तर बऱ्याचशा ग्रामस्थांकडनं जसं आम्हाला कळालं की देवेंद्र फडणवीसांनी पाणी बंद केलं, टपऱ्या बंद केल्या, वडापाव बंद केला, म्हणजे एवढं एवढे हाल मराठ्यांचे करावेत असं ह्या फडणवीसांनी मराठ्यांना गृहीत धरू नये. जसं आम्हाला कळालं तसं विकास भाऊ ढोक आहेत, आप्पा बराटे आहेत, आमचे बरेच सगळे बांधव आहेत, सागर बराटे, जोरी, आमचे ह्या ताई आहेत, ह्या सगळ्या जणींनी आज ही जी काही मदत गोळा केलेली आहे खरंच जबाबदारी म्हणून आम्ही करत आहोत, पाठिंबा म्हणून करत नाहीये. या सरकारला आपल्याला दाखवून द्यायचं आहे की तुम्ही पाणी बंद करा, आम्ही इथून करू, तुम्ही जेवण बंद करा, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून ट्रेनच्या ट्रेन भरून आम्ही इकडे आमच्या मराठा बांधवांची सेवा करू, पण कृपया ही तुमची जबाबदारी आहे. बऱ्याच वेळेला हे बोलण्यात येत आहे की अजून सहा महिने द्या, अजून सहा महिन्याची मुदत द्या, परंतु हे कुठेतरी विसरलेले आहेत की सहा महिन्यापूर्वी जरांगे पाटलांनी हे सांगितलं होतं की एकोणतीस ऑगस्टला मराठ्यांचा मोर्चा हा मुंबईवरती धडकणार आहे. मग तोपर्यंत हे काय झोपले होते का? तोपर्यंत ह्यांना काही व्यवस्था करता आलेली नाही का? बरं, त्यांना माहिती आहे की आरक्षण हे द्यावं लागणारच आहे, परंतु हे कुठं ना कुठेतरी वेठीस धरण्याचं काम हे जे सरकार करत आहे, तर कृपया आम्हाला ही विनंती आहे, धमकीवजा विनंती समजा की आरक्षण हे तुम्ही द्या, मराठ्यांचे हाल करू नका, नाहीतर ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन. आता तरी पाटील बसलेले आहेत, परंतु जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकठिकाणी असेल, महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी माणसाच्या माहिती तुम्हाला न्याव्या लागतील अशा पद्धतीने एक आंदोलनाचं स्वरूप ह्या सरकारला बघायला मिळेल. मग त्यांना लोकांच्या माहिती बघायच्यात का आरक्षण द्यायचं, काय करायचं हे त्यांनी ठरवलं पाहिजे.